सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे डायरेक्टर, स्वरांजली न्यूज चॅनलचे पत्रकार व सी एन न्यूजचे उपसंपादक तसेच तेलंगणा ग्रामसीमा दैनिक व चॅनलचे पत्रकार सुदर्शन सुनील भालेराव यांचा वाढदिवस गुरुवारी मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी भालेराव यांनी अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर समितीच्या वतीने त्यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यांची बहीण सुप्रिया गणेश बनसोडे यांनी सुदर्शन भालेराव यांना ओवाळून मिठाई भरवून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मित्रपरिवाराने पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चव्हाण मोटर्स कंपनीतील मित्रपरिवारानेही भालेराव यांना शुभेच्छा दिल्या. मनमिळाऊ, हसतमुख व गोरगरिबांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी वेळ देणारे भालेराव यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट घेऊन व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून हजारो मित्रपरिवाराने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.